शेतकरी हा भोळा राजा आहे. खरंच शेतकरी हा भोळा राजा आहे. आता भोळा राजा काय आहे? तुम्ही कधी बाजारामध्ये, आपण सर्वजण बाजारामध्ये जातो, बाजारामध्ये भाजीपाला घ्या, तुम्ही सगळं काही घ्या, घेतलं की काय करतो, एक पाव पाव किलो घेतो आणि त्याचा काटा बघा पाव किलोच्या पलीकडे असा ढळलेला राहतो आणि सगळं भाजीपाला दिल्याच्या नंतर कोथिंबीर फ्री देतो. देतो की नाही? प्रत्येक जण देता. याच्यामध्ये भाजीपाला ऐकणारा, मी सुद्धा भाजीपाला ऐकतो, मी पण देतो. याच्यामध्ये प्रत्येक जण आहे, देता आपण भाजीपाला. तुम्ही मॉलमध्ये जा, दुकानामध्ये जा, हो तुम्हाला काय फ्रीमध्ये देते का? चॉकलेटचे सुद्धा पैसे घेतात. कॅरी बॅग, निदान तुम्ही जे माल घेतलाय त्या कॅरी बॅगचे सुद्धा पैसे घेतात तुमच्याकडून. 5 रुपयाची कॅरी बॅग झाली, पैसे द्या. फक्त एकमेव शेतकरी काय तो भोळा म्हणून म्हटलं. पण या भोळ्या शेतकऱ्याची अवस्था कशी आहे हो आज? आज आपण किनवटच्या बाजारात जा, कुठल्याही बाजारामध्ये जा, आपण काय करतो बाजारामध्ये बसताना तुम्ही कुठं बसता? शेतकरी कुठं बसते? त्या गटाराच्या बाजूला बसते.